बिहार निवडणुकीत NDAने घवघवीत यश संपादन केले. काँग्रेसचं पानिपत झालं. त्यापूर्वी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अगोदर EVM व त्यानंतर मतचोरीच्या आरोपावरून रान उठवलं होतं. परंतु बिहारच्या निकालानंतर NDAच नंबर 1 असल्याचं स्पष्ट झालं. विरोधकांनी पुन्हा एकदा EVM व मतचोरीच्या मुद्द्यांवर NDAवर आरोप सुरू केले. या सगळ्या आरोपांना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शुक्रवारी आपल्या स्टाईलनं उत्तर दिलं. शिवाय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता त्यांच्यावरही टोला लगावला. नेमकं काय म्हणाले विखे पाटील हेच आपण पाहूया. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे शुक्रवारी संगमनेर दौऱ्यावर होते. तेथे त्यांनी विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं, सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. विखे पाटलांच्या दौऱ्यापूर्वी जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यांचा प्रश्न गंभीर होता. त्यामुळे त्यांनी संगमनेरच्या वन विभागाच्या निसर्ग परिचय केंद्रालाही भेट दिली. तिथं वन विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत बिबट्यांच्या वाढत्या समस्यांबाबतही चर्चा केली. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी बिहार निवडणूक, शहरी भागात बिबट्यांचा वाढलेला वावर आणि आगामी नगरपालिका निवडणुका या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. विखे पाटील म्हणाले, लोकसभेला विरोधकांनी खोट्या नॅरेटिव्हचा प्रसार केला, यामुळे त्यांना यश मिळालं. आता अशाच खोट्या नॅरेटिव्हचा आधार घेऊन मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू होता. मात्र बिहारच्या जनतेनं विरोधकांना पूर्णतः धोबीपछाड दिला. त्यात काँग्रेसचं अस्तित्व संपुष्टात आलं. मतचोरीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातही मोर्चे निघाले. हे मोर्चे काढणाऱ्यांना आता बिहार निवडणुकीच्या निकालामुळे तोंड लपवायलाही जागा राहिली नाही, अशा शब्दात त्यांनी स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांवर टीका केली. विखे पाटील पुढे म्हणाले की आपलं अपयश झाकण्यासाठी काँग्रेस निवडणूक आयोगावर आरोप करत आलंय, पण आता अजून किती दिवस ते आयोगावर आरोप करणार आहेत? काँग्रेसनं आत्मपरीक्षण करायला हवं. त्यांचे नेते परदेशात जाऊन आम्हाला लोकशाहीचे धडे देतात, त्यामुळे आता देशात थांबून आपल्या पक्षाची अधोगती का झाली याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. या निवडणुकीनंतर काही प्रादेशिक पक्षांचे अस्तित्व देखील संपुष्टात येईल. खोट्या नॅरेटिव्हला राजकारणात आधार नाही. 200 पार झाले आहे, त्यामुळे विरोधकांचा आरपार कार्यक्रम झालाय. हा जनतेनं दिलेला कौल आहे, याचा आदर करायला शिकलं पाहिजे. नगरपालिका निवडणुकांबाबत विखे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, महाराष्ट्रात 3 पक्ष सत्तेवर आहेत. या तिन्ही पक्षांची मोट बांधण्यात वेळ जात आहे. अध्यक्ष कोणत्या पक्षाचा हे ठरवताना कसरत करावी लागत आहे. नगरसेवकांचं जागा वाटपही सगळ्यांना विचारात घेऊन सुरू आहे. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. विरोधी लोकांकडे उमेदवार नाहीत, आमचे उमेदवार कोण यावर ते उमेदवारी जाहीर करतील. 17 तारखेपर्यंत आमच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरले जातील.
बिहार निवडणूक निकालानंतर आता Ahilyanagar जिल्ह्यात 100% महायुतीचा विजय होईल असे भाकीतही त्यांनी सांगून टाकले. बिबट्याच्या वाढत्या उपद्रवाबाबतही त्यांनी भाष्य केले. ते म्हणाले, जिल्ह्यात दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले वाढत चालले आहेत. ही चिंतेची बाब आहे. लोकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. वन विभागाला यातून मार्ग काढण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून 8.5 कोटींचा निधी दिलाय. शहरी भागातील बिबट्याचा शोध घेण्यासाठी AIचा वापर वन विभागानं करणे गरजेचे आहे. ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर जास्त आहे त्या भागात अलार्म बसवण्याची गरज आहे. वनतारानं परवानगी दिली तर या भागातील जास्तीत जास्त बिबटे तिकडे पाठवता येतील, अशी माहिती विखे पाटलांनी दिली. पालिका निवडणुकीत महायुतीचीच सत्ता येईल हे विखेंनी कॉन्फिडन्सने सांगितलं. बिहार निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचेही त्यांनी सांगितले. बिहार निवडणुकीच्या निकालाचा महायुतीला फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.